Good morning, Shubhada व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल आणि स्वस्त राहा, मजेत राहा. काल माझी मुलगी सासरी गेली. ती जवळजवळ पंधरा दिवस इथे होती ना, तिला बरं नव्हतं, तिची तब्येत बरी नव्हती म्हणून तिला इथं ठेवलं होतं आमच्याकडे. तर शेवटी काल ती सासरी गेली. काल पाच वाजता गेली ना दुपारी, तर अजिबात करमत नव्हतं. कालचा दिवस अगदी भकास वाटत होता संध्याकाळचं. तिला फोन करून म्हटलं सुद्धा, अगं करमतच नाही म्हटलं. ती पण ती पण तिकडे गेल्यानंतर तिलाही करमत नव्हतं. ती म्हणली नवीन नवीनच वाटतं मम्मी काहीतरी. तर आता चालू झाल्या सकाळपासून, आता माझं चालू झालं रुटीन, काय करायचं. शेवटी सासरी हे जावंच लागतं मुलींना. आता आमच्या सासू सासूबाई आता वाट बघत बसले आहेत, मग नाश्ता करायची, आता नाश्ता करते. हे बघा, सासूबाईंची आंघोळ झालेली आहे. आता मी करते नाश्ता. नाश्त्यासाठी मी पोहे भिजून पण ठेवलेले आहेत. आणि बघा आता ह्यांचा डबा भरायचा आहे. ह्यांनी डबा विसरला होता गाडीमध्ये, गाडीच्या डिक्कीमध्ये, टू व्हीलरमध्ये विसरला होता. तर आता मग आता आणून दिला आहे. तर माझा सगळा स्वयंपाक पण झालेला आहे, दोडक्याची भाजी पण झाली आहे. सासूबाईंना पण सासूबाईंचं पण ताट वाढून ठेवते. पहिला नाश्ता करते, कारण का त्यांना भूक लागली असेल. मध्ये पहिला पोहे करून घेते. पोह्यासाठी मला कांदा चिरून घ्यावा लागेल. एकीकडे सासूबाईंचं ताटही वाढून ठेवलं आहे. कांदा हे बघा, कांदे घेतलेत, कांदा चिरून मग मी पोहे करते. आता पोहे कर तुम्हाला भेटते थोड्या वेळाने. आज छोटी मुलगी पुन्हा एक चक्कर मारते म्हणली आहे. काय हो?
या वन बी एच के मध्ये दोन्हीकडे संडास होता का?
हो, दोन्हीकडे होतं.
का बाथरूम होतं दोन्हीकडे?
नाही नाही, दोन्हीकडे टॉयलेट बाथरूम होतं, म्हणजे हे वॉशरूम होतं, दोन्हीकडे पण होतं.
स्वच्छ आहे का खराब आहे?
अहो खराब आहे म्हणून म्हटलं. खराब असलं की प्राजक्ताला आवडेल का?
नाही नाही, मग आता आपलंही तसंच होतं ना ग.
आपलं होतं, आता मी घासून घासून काढते.
नाही नाही, माणसाने ते जेवढं काढलं होतं तेवढं काढलं होतं.
कोणी काढलं होतं?
ते आपण स्वच्छ करायला दिलं
हे हे काहीच केलं नव्हतं माणसांनी, मीच काढलं सगळं स्वच्छ. प्राजक्ता म्हणली नाही का मम्मी <laughs> कमाल आहे म्हणली तुझी. मग जिथं जाईल तिथं काढावंच लागतं, स्वच्छ करावंच लागतं घर.
ते ठीक आहे, ते साफ करून घेऊ आपण. तिला बोलून घेऊ.
हा, तिला म्हणून नाही तर अर्बनचे लोक असतात ना त्यांना बोल.
हे बघ, मी काय म्हणतो,
हां हां
साफ तर ठीक आहे, साफ आपण लगेच होणार नाही, पण जेवढं करता येईल तेवढं करता येईल.
हां कर नाही, एक बाटली का जाईना ह्याची हार्पिकची.
तेच म्हणतो, बाकीचा सगळा तिला कचरा साफसफाई काढून घेऊ आपण. ती वरती त्यांनी सामान ठेवायला केलेलं आहे किचन मध्ये, वरती लेंटल आहे किचन मध्ये,
हां, अहो पण ते लेंटल खाली असं आल्यासारखं का वाटलं मला?
ते सपोर्ट केला लाकडाचा त्याला.
असं आहे का ते?
हा, त्याला
मी म्हटलं बाई खाली पडल्यासारखं वाटत होतं,
त्यांना एकदा बोलून घेऊ.
कारण का ते खूप खराब वाटतं ना ते खाली असं.
किती महिने, किती दिवस राहणार ती?
नऊ महिने आठ महिन्यासाठी.
लय झालं वर्ष, अगदी खूप डोक्यावर पाणी गेलं वर्षभर.
हा, छोट्या मुलीसाठी ना रेंटनी घर बघतोय, त्यासाठी त्या त्याचं बोलतात मिस्टर माझे. तिचं स्वतःचं घर तिला पजेशन मिळणार आहे आठ नऊ महिन्यात, पण तात्पुरतं आता तिला चेंज करायचं आहे. त्या घरात काही तिला बरं वाटत नाही, तिची तब्येत सारखी बिघडायला लागली, म्हणून म्हटलं चला आता घर चेंज करून तर बघावं.
ते परत टू बी एच के घेतलं की परत प्रॉब्लेम येईल ह्याचा ह्याचा सोहम.
कुठला? हो ते तर आहेच. नाही वन बी एच के म्हणजे भाडं पण परवडतं अहो. काय का होईना चार पाच हजार रुपये आपले भा वाचतात, तेवढ्याच बाईचे होऊन जातील ना मग, हो की नाही? एकीकडे माझे पोहे करणं चालू आहे बडबड करत करत. आता पोहे करते पहिला. मिरची तिखट असल्यामुळे एकच मिरची नाही, मी अगदी अर्धीच घालणार आहे.
घालू नको.
हे बघा अर्धीच मिरची टाकते, तिखट मिरची असल्यामुळे. तिखट झाले की पोहे, पोहे तिखट झाले की हे तर खाणार नाही. कांदा धुवून घेतलाय, कांद्याला काजळी इतकी यायला लागली, फार काजळी यायला लागली कांद्याला.
आपल्याला काजळी सगळ्याला येते.
अहो नाही, वरती ना तुम्ही साल काढल्यानंतर बघा सगळ्या कांद्याला काळं काळं आहे, सगळ्या कांद्याला आहे, असं नाही की एका कांद्याला आहे. काय माहित आता काय त्याचं. तुम्हाला आठवतं का कोरोनामध्ये ते झालं होतं बघा डोळ्याला एकाला काजळीमुळे झालं होतं बघा ते. काजळी काहीतरी म्हणतात हो त्याला, कुठला तर रोग म्हणतात ते, ह्याच्यामुळेच झालं म्हणतात. भाज्यांवर येते ती काजळीमुळे झालं होतं म्हणे. भाज्यांना काय कांद्यावरच येणार आहे, काजळी कुठल्या येते आता.
नेहमीप्रमाणे साखर भरपूर टाकलेली पोह्यामध्ये आमच्या. सगळं भाकरी, तिचा डबा पण साईडला डबा पण भरून घेते ना. डबा पण भरणं चालू आहे बाजूला, कारण काही ह्यांना होईल उशीर. पाच मिनिटात आता आवरते. मीठ टाकून घेतलेलं आहे पोह्यामध्ये. अशा प्रकारे माझे पोहे आता तयार झाले. दोन मिनिट पोह्यामध्ये लिंबू पिळते आता, म्हणजे चिकटणार नाही. एकीकडे डबा भरला. झाकण कुठे गेलं याचं? झाकण इथंच आहे आणि सगळीकडे उडकते. हे बघा लिंबू, लिंबू घेतलेला, लिंबू पिळते. लिंबाच्या बिया, थोडं पाण्याचा शिपका दिला आहे पोह्यांना मी. आता मी देते सासूबाईंना पोहे. हे बघा अशा प्रकारे माझे पोहे तयार झालेत. आता सासूबाईंना पोहे देते पहिला. पाणी पाणी पाणी. या तुम्ही पण सगळेजण पोहे खायला. हे बघा सासूबाईंना देते मी पोहे. या सगळे तुम्ही पण पोहे खायला. पोह्यावर खोबरं टाकलेलं आहे. हे बघा मी नाश्ता, यांचा डबा भरून झाला आहे, माझाही डबा घेतलेला आहे. नाश्ता पण केला आहे, सासूबाईंचं पण ताट वाढून ठेवलं आहे. तर सगळं करून निघाली आता मी माझ्या लेकीकडे. आता भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.